नमस्कार मी पंजाब डक आज आहे पार सुटणार आहे पाऊस काही येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा शेतीचे कामं या चार पा म्हणजे सहा जूनपर्यंत करून घ्या कारण की राज्यामध्ये सात आठ नऊ दहा जून चार दिवस परत पाऊस येणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं आणि ते सात आठ नऊ दहाचा पाऊस भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र सहा uh, जूनपर्यंत मग हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त आजपासून बघा तुम्ही आज जोरानं वारे सुटतील वारे सुटल्या काय होईल उद्यापासून चांगलं कडक सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात काय झालं इतका पाऊस पडला आणखीन जवळपास आठ आठ दहा दहा दिवस वापसा होत नाही पण माझी विनंती ज्यांचं रान जसं तयार होईल तसं तुम्ही तयार करा कारण की राज्यामध्ये सात आठ नऊ दहा जूनला परत थोडा पाऊस येणार आहे अंध लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तो पाऊस म्हणजे राज्यात सात आठ जूनचा पूर्व विधर्भ पश्चिम विधर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा या म्हणजे सगळ्या विभागामध्ये पडणार आहे सात जून ते दहा जूनच्या दरम्यान तो पाऊस असणार आहे दररोज भाग बदलत पडणार आहे म्हणून हा